हा तांदळाचा पापड बघा किती असा पातळ झालेला आहे. हा तांदळाचा पापड मी एक वाटी तांदळाच्या पिठापासून बनवलेला आहे. हा जेवढा लहान दिसतो त्याच्यापेक्षा दुप्पट चौपट हा पापड फुलतो. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण वाढवण रेसिपीचा तिसरा प्रकार पाहणार आहोत. त्याच्यामध्ये मी तांदळाचे पापड कसे बनवायचे तेही झटपट ते पाहूया. तर चला आता मी तुम्हाला एक ते दोन पापड तळूनसुद्धा दाखवते. तर तुम्ही बघू शकता तांदळाचा पापड तेलामध्ये टाकता क्षणी कसा असा चौपट फुलून आलेला आहे. हा तांदळाचा पापड चवीला चविष्ट तसाच खूप असा रुचकर बनतो, नक्की ट्राय करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला इथे लागणार आहे एक वाटी तांदळाचं पीठ. तर इथे बघा मी कपाने एक कप तांदळाचं पीठ घेत आहे. तुम्ही कोणत्याही मोठ्या वाटीने एक वाटी तांदळाचं पीठ इथे घेऊ शकता. तांदळाचं पीठ घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये एक चम्मच मीठ घालून घेऊया. आता बघा आपण वाढवणीचा पदार्थ बनवत आहोत आणि वाढवणीच्या पदार्थामध्ये आपल्याला मीठ कमी वापरायचं, कारण की जेव्हा तो पदार्थ वाढतो तेव्हा तो पदार्थ खारट होण्याची शक्यता असते. आता इथे मी एक चम्मच जिरं घालून घेतलेलं आहे, तसंच एक चम्मच आपण इथे तीळ घालून घेणार आहे आणि अर्धा चम्मच आपण पापडखार इथे घालून घेणार आहे. आता हे जे सगळं साहित्य आहे ते आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णतः साहित्य मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला एकीकडे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी गरम झालं की आपल्याला जे पाणी आहे ते या पिठामध्ये आपल्याला अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. आता एक सराटा घ्यायचा आहे आणि या सराट्याने अशा प्रकारे या पिठाला पूर्णतः भिजून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला करून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ जे आहे ते छान असं आसटसर भिजून घेऊया. एकदम घट्ट आपल्याला हे पीठ भिजवायचं नाही, थोडंसं आसटसर भिजवायचं आहे. आता इथे आपण पीठ भिजवल्यानंतर आता एकीकडे आपल्याला पाणी उकळीला ठेवायचं आहे. आता मी इथे एक कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे. ते इथे अर्धा गडबा पाणी मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. पाणी घातल्यानंतर आता आपल्याला पाण्याला कडकडीत अशी उकळी फुटू द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे आपल्या पाण्याला छान अशी उकळी फुटलेली आहे. पाण्याला छान अशी उकळी फुटलेली आहे. आता आपण जे पीठ असं भिजून घेतलेलं होतं त्याला अशा प्रकारे आपल्याला चापटसर करून त्याच्या मधोमध आपल्याला एक छिद्र करून घ्यायचं आहे आणि हे जे गोळे आहे हे आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आपल्याला हे पाणी उकळत्या पाण्यामध्ये याच्यासाठी घालायचे आहे जेणेकरून आपण जे हे गोळे आहे किंवा जे आपण पीठ आहे ते आपण छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर आपण अशा प्रकारे जर पीठ शिजवलं तर आपले जे पापड आहे त्याला बिलकुलच क्रॅक जात नाही किंवा पापड जे आहे ते चौपट तिप्पट फुलतात. म्हणून इथे आपल्याला अशा प्रकारेच पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे या उकळत्या पाण्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे आणि त्याला छान अशी उकळी फुटू देत आहे. मध्यम आचेवर आपल्याला पंधरा ते वीस मिनटं हे पीठ जे आहे ते शिजू द्यायचं आहे. तर आता बघू शकता इथे मी एक वेळ चेक करत आहे आणि याला थोडंसं कसं परतून घेत आहे आणि परतल्यानंतर आणखी याच्यावर झाकण ठेवून मी दहा मिनटं याला शिजू देणार आहे, जेणेकरून जर थोडा कच्चापणा असेल तर ते शिजलं जाईल. तर बघू शकता इथे आपलं पीठ छान असं शिजलेलं आहे. आता याच्यामधले जे गोळे आहे ते अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे मी एक परात घेतलेली आहे आणि या परातीमध्ये आता पूर्णतः जे आपले पीठ आहे किंवा जे आपलं गोळे आहे ते आपण याच्यामध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये काढून घेतल्यानंतर आता आपल्याला हे गोळे थोडे थंड होऊ द्यायचे आहे आणि जाडसर एक भांडं घ्यायचं आहे किंवा अशा प्रकारे जर खलबत्त्याची पार असेल तर ते घ्यायचे आहे आणि त्याने हे अशा प्रकारे गोळे पूर्णतः फोडून घ्यायचे आहे. गोळे फोडेपर्यंत काय होईल की हे गोळे थोडे थंड होऊ झाल्या जाईल आणि थंड झाल्यानंतर पूर्णतः आपल्याला हे जे गोळे आहे ते छान असे चुरून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे आपण जेव्हा पारीने त्याला फोडतो तेव्हा ते सहज फुटले जातात. म्हणून जर अशा प्रकारे पार घरी असेल तर त्या पारीने सुद्धा आपण छान असे गोळे हे फोडू शकतो. तर इथे बघू शकता अलगद असे हे गोळे फुटले जात आहे. तर खूप असे नरम इथे हे पीठ तयार झालेलं आहे आणि याचे पापड आपण सहज बनवू शकतो. आता इथे या प्रकारे गोळे फोडून घेतल्यानंतर आता याला छान असं थोडा तेलाचा हात घेऊन आपल्याला याला चुरून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्याकडे याआधी अशा प्रकारे पापड बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता अगदी पाच मिनटं मी याला छान असं चुरून घेतलेलं आहे आणि किती छान असं इथे आपल्या पापडाचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला याचे छान असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. वाढवणीच्या पदार्थामध्ये तांदळाचे पापड हे प्रत्येकच गृहिणी आपल्या घरी बनवत असते. त्याचे प्रकार मात्र वेगवेगळे असू शकतात, पण खिचे पापड म्हणा किंवा तांदळाचे नुसते पापड आपण नेहमीच बनवतो आणि त्याची सोपी पद्धत मी आज तुम्हाला दाखवत आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे आपल्याला जे तांदळाचं पीठ आहे ते चुरल्यानंतर अशा प्रकारे लांबट करून घ्यायचं आहे आणि एकसारखे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. खूप सोपी पद्धत ही तांदळाच्या पापडाची आहे. अशा प्रकारे जर आपण पापड बनवले तर ते पापड बिलकुल चिरत नाही किंवा तुम्ही जर तुमच्याकडे बिलकुलच ऊन येत नसेल तर हे पापड खूप असे पातळ बनतात, त्या कारणाने हवेमध्ये सुद्धा तुम्ही नक्कीच सुकवू शकता. तर इथे बघू शकता या प्रकारे मी पूर्णतः जे पापड आहे त्या पापडाचे गोळे इथे करून घेतलेले आहे. तांदळाच्या पापडासाठी पूर्णतः गोळे तयार केल्यानंतर आता आपल्याला इथे घ्यायची आहे एक खिचेची मशीन. तर किंवा तुम्ही पोळपाट बेलण्यावर सुद्धा हे पापड नक्कीच करू शकता. तर आता आपल्याला दोन पॉलिथिन घ्यायचे आहे, त्या पॉलिथिन एकसारख्या अशा कापून घ्यायच्या आहे, त्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे, मधोमध एक गोळा ठेवायचा आहे, दुसरी पॉलिथिन त्याच्यावर ठेवायची आहे आणि अशा प्रकारे पापड आपल्याला असा प्रेस करायचा आहे. जर तुम्हाला जाडसर वाटत असेल तर तुम्ही डबल टिबल याला प्रेस करून पातळ करून घेऊ शकता किंवा जर अशा प्रकारे पूर्णतः तो पापड पातळ होत नसेल तर इथे आपण बेलण्याचा वापर करून सुद्धा पापड करून घेऊ शकता. तर बघू शकता मी इथे पहिला पापड करून घेतलेला आहे. मला थोडासा जाडसर वाटत आहे म्हणून मी याने आपलं जे बोट असते त्या बोटानेच याला पातळ असा करून घेत आहे. तर आता छान असा इथे आपला पापड तयार झालेला आहे. आता एक परडी घ्यायची आहे, त्याच्यावर एक कापड टाकायचा आहे आणि हा पापड अलगद त्याच्यावर काढून घ्यायचा आहे. सहज हा पापड आपल्या जो कापड आहे त्याच्यावर निघ निघतो आणि जर निघत नसेल तर आपल्याला काय करायचे आहे, पॉलिथिन अशा प्रकारे त्याच्यावर ठेवायची आहे आणि वरून थोडंसं प्रेस केलं की ही हा जो पापड आहे तो सहज निघतो. बघू शकता अगदी सहज हा पापड एका कापडावर मी काढून घेतलेला आहे. आता आणखी दुसरा पापड मी करून दाखवणार. तर बघू शकता इथे मी दुसरी पॉलिथिन ठेवून घेतलेली आहे, त्याच्यावर एक गोळा ठेवलेला आहे, नंतर एक पॉलिथिन टाकलेली आहे आणि जसा आपण पहिला पापड प्रेस केला होता तसाच प्रेस करून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे दोन तीन वेळा प्रेस केल्याने पापड अगदी सहज पातळ होते. किंवा जर तुम्हाला वाटत असेल की हा पापड पातळ नाही तर अशा प्रकारे याला पातळ करून घ्यायचा किंवा असं बेलणं घ्यायचं आणि बेलण्याने सुद्धा तुम्ही पापड पातळ करू शकता. तर बघू शकता इथे मी बेलण्याने थोडा असा पापड हा पातळ करून घेत आहे. मस्त असे हे पापड तयार होतात, तसेच चवीला खूप चविष्ट असे हे पापड बनतात. नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता दुसरा पापडसुद्धा मी इथे करून घेतलेला आहे. आता याच प्रकारे मी पूर्णतः पापड करून घेणार आहे आणि उन्हीमध्ये वाळत ठेवणार आहे. माझ्याकडे वर गच्चीवर छान अशी ऊन येते आणि तिथेच मी हे पापड पूर्णतः तयार झाल्यानंतर वाळवायला ठेवलेलं आहे. तर तुम्ही आपल्याला तयार झालेले जे पापड आहे ते उन्हात वाळवून घ्यायचे आहे किंवा जर ऊन नसेल तर तुम्ही हवेमध्ये फॅनच्या खालीसुद्धा हे पापड एक दिवसभर सुकून घेऊ शकता. छान असे फॅनमध्ये सुद्धा हे पापड सुकून तयार होतात. तर इथे बघू शकता दिवसभर ऊन दिल्यानंतर इथे आपले पापड अशा प्रकारे तयार झालेले आहे. इथे बघू शकता आपले जे पापड आहे ते आपण वाळवून तयार केलेले आहे. तर इथे मी तुम्हाला पापड दाखवते किती असे पातळ आपले हे पापड तयार झालेले आहे. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरी सुद्धा हे पापड नक्कीच बनवू शकता. अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपण तांदळाचे पापड घरच्या घरी नक्कीच बनवू शकतो. पूर्णतः पापड जे आहे ते पूर्ण छान असे वाळून तयार झालेले आहे आणि आता आपण हे पापड तळून सुद्धा पाहूया. त्याच्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला छान असं कळकळीत गरम होऊ द्यायचं आहे. तर इथे बघू शकता तेल गरम झाला आणि त्याच्यामध्ये पापड टाकता क्षणी पापड असा किती फुलून असा वर आलेला आहे. म्हणजे इथे आपले पापड छान असे बनून तयार झालेले आहे. कलरही तुम्ही बघू शकता किती छान असे आलेले आहे. आता या पापडाचा कलर पिवळसर का दिसत आहे तर याच्यामध्ये आपण पापड खार टाकलेला आहे, तसेच तीळ व जिरं टाकलेलं आहे. जिरं आपण जर पापडामध्ये टाकलं तर त्याचासुद्धा कलर असा पिवळसर येतो. जर तुम्हाला पूर्ण पांढरे शुभ्र पापड करायचे असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये जिरं किंवा पापड खार जो आहे तो टाकायचा नाही. इथे मी तुम्हाला दुसरासुद्धा पापड तळून दाखवलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आला असाल आणि जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल किंवा चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आजचा तांदळाचा हा पापड ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता मी पूर्णतः पापड तळून घेतलेले आहे. बघू शकता किती असा रुचकर इथं पापड तयार झालेला आहे. खूप चवीला चविष्ट असे हे पापड बनवून तयार होतात. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, एक लाईक करायला विसरू नका आणि हो, रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.